गाईज, आत्ताच आम्ही विटाव्यावरून आलोय आणि अजून विटाव्याचं घर अर्धवटच झालंय, अजून काम खूप बाकी आहे.
प्रज्ञा, किमूचं पोट.
हो बेटा.
आई ग.
भरलं रक्ताने या रडते ती नुसती नुसती.
गरम पाण्याने पण असं फोडी फुटतात.
असं
हम्म, गरम पाणी घेतेलस तू आंघोळीला?
हा, गरम पाणी दिलेलं मम्मीने आंघोळीला.
हम्म, त्याच्यामुळे.
म्हणून रक्त गेलं.
हे बघ,
हे बघा टी शर्ट बघा,
खूप रक्त गेलं.
टी शर्ट बघा किती
टी शर्ट बघा ना बाप्पा.
हे बघ, जाम रक्ताच्या धारा उघडा लागलेला.
रक्ताने भरलाय पूर्ण.
मग बघू इकडे.
आणि शितकुल पण बाप्पा, एवढं एवढं शितकुल गेलं, पांढरं
हे बघ,
तिकडं आलो ती साईड.
पांढरं नुसतं रक्त पू पण निघाला त्याच्यातून.
पूर्ण टी शर्ट हे बघ.
बाबांना दाखव ना तू.
हो निघतो. हो.
दाखव बाब्या.
बू दाखव बाबाला, बू दाखव.
बाबांना दाखव, बाबांना.
अरे बाबा, कुठलं मम्मी
हा, पूर्ण फुटला ना? मम्मीने आणि आईने केलं ना?
आईने काय केलं बाबा?
हा ना.
साफ केलं ना?
मामाने नाही काय केलं बेटा, मामा तुझा आहे.
अरे लेका, ते पुसायला पाहिजे ना माझ्या वाटला जोरात नाही केला पाहिजे, मला नाही केला.
ये बेटा मामाकडे ये मग. नानू
पिल्ल ते नशीब, पिलायलाच पाहिजे तो पिलू.
नान्या,
असा गेला तर तू अर्धा भाग परत राहिला
अजून परत
राहिला असता
असता तर ती
परत गाठ धरली असती.
गाठ धरली असते.
परत बाबू गाण धरतो, दादा
मला पण आज ट्रेन मध्ये एक बाई बोलली की ते तुम्ही फोडून साफ करा, नाहीतर मग ते कसं ती गाठ तशीच राहते, मग जरी वर हा, तोपर्यंत बसणारच नाही बोलली.
दादा ते राहते दादा तो त्यांनी त्यांनी काय ना महिना होतो असं.
समोरची आई पण बोलली, जोपर्यंत त्यातलं तू शीतकुल निघत नाही ना तोपर्यंत ती बरं. की मग आता थंड नको खाऊ हा,
पोळी झाली तिला सांग थंड पिऊ खाऊन,
आईस्क्रीम नको खाऊ हा आता,
जाम आईस्क्रीम खाल्लास ना, मग ती आईस्क्रीम निघाली.
आईस्क्रीम खाऊन असं आलं. आईस्क्रीम खाऊ नको हा,
हा.
तो आता काय करते ग?
आणि दूध पिऊ नको, जेवण नको घालू.
चण घालते चण.
आणि थंड पाणी पण नको पिऊ हा.
आ?
अरे पण पडते अरे मला कंटाळा आला.
जेवण आणि मग
काय ग
मग असा बू येईल थंड पाणी
जाऊन
हो जा,
प्याली तर.
जा रे बाबू, जा जा, त्यांना आण जा,
जा घे.
नानू, असं नाही बॅड.
ते वाटेवरच जाताना आपण उभा असतो ना, आपण त्या ह्याच्याकडे जातो बघ,
घरातल्या मच्छी आण जा,
आवड्या हा
ए मामा,
तर तिथे बसलेला असतो.
जा बाबू, त्यांना खायचे जा.
हे मला तिने लायन बघितला बघ ना सांगते.
लायन काय बोलले, कसं होता?
उन्हाचा उन्हाचा ताई ना तिचा हे झाला एकदम आणि फुटला तो.
हा.
कुठं भेटेल बोला लवकर जातो.
पुढे दर्ग्यावर पुढे गेलो, आता चहा घ्यायला जातो तो
दर्ग्या खाली
नागोरी.
हा नागोरी तो
ना तर ना तिला भेटली तर शाकेची मच्छी भेटन जा.
ते
तर गाईज, किमूची फोडी फुटली आहे आणि ती फोडी म्हणजे तिला उन्हाळ्याचा उबाली आलेली आणि आम्ही काल तिला डॉक्टरकडे नेलेली सुद्धा, तर ते डॉक्टर बोलले की त्याच्या ती उन्हाळ्यामुळे आले, त्याच्यामुळे त्याच्यावर काय औषध वगैरे दिलं नाही त्यांनी. ते बोलले की ते शीतकूळ होऊन जेव्हा फुटेल तेव्हाच ती बरी होईल. तर आज फायनली ते फुटली आणि आता खेळते ती, मस्ती चालली आहे.
तिकट घातलं.